चोवीस मे दोन हजार पंचवीस वार शनिवारचे आजचे राशीफळ कसा असेल आजचा हा दिवस तुमच्यासाठी? कोणत्या गोष्टी तुमच्यासोबत होतील, कोणत्या गोष्टी तुमच्यासोबत होणार नाही, तुम्ही काय करावे काय नाही करावे, जाणून घ्या आजच्या दैनिक राशी भविष्यामध्ये बारा राशींचे राशी भविष्य. पहिली राशी मेष राशी. आजचा दिवस आपल्या आत्मविश्वासाची आणि कर्तृत्वाची कसोटी घेणारा ठरेल. नोकरीत वरिष्ठांकडून जबाबदारी वाढेल. व्यवसायात नवीन संधी दिसतील, पण निर्णय घेण्याआधी सल्ला घ्या. वैवाहिक जीवनात थोडा संघर्ष संभवतो. खर्चावर नियंत्रण ठेवा. संध्याकाळी धार्मिक स्थळी जाण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. ग्रहस्थिती लाभदायक आहे. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. घरात सुखशांती राहील. कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पडताना थोडा तणाव जाणवू शकतो. प्रेमसंबंध दृढ होत. आज जुने मित्र भेटतील आणि काही नवीन योजना होतील. आरोग्य उत्तम राहील. मिथुन राशी. थोडे सावध राहण्याचा आजचा दिवस आहे. मानसिक अस्वस्थता तुम्हाला जाणवू शकते. कामात गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. भावंडांशी गैरसमज होऊ शकतो, त्यामुळे बोलताना विचारपूर्वक बोला. आर्थिक व्यवहारांमध्ये स्पष्टता ठेवा. ध्यानधारणा केल्याने मानसिक स्थैर्य तुम्हाला लाभेल. भाग्याची साथ लाभेल. व्यवसायात यश मिळेल आणि कामाचे कौतुक होईल. आज जुनी गुंतवणूक फायद्याची ठरू शकते. नवीन खरेदीचा योग आहे. प्रवासाचे योग संभवतात. आरोग्यात सुधारणा होईल. मित्रमंडळींच्या सहवासात दिवस प्रसन्न जाईल. सिंह राशी. आजचा दिवस महत्त्वाचा आहे. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या मिळतील. तुमच्या बोलण्यात प्रभाव असेल. अधिकारी वर्ग तुमच्यावर खुश राहतील. वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल. नवीन संबंध प्रस्थापित होतील. संध्याकाळी घरात शुभ कार्यांचा विचार होऊ शकतो. कन्या राशी. आज थोडे सावध राहा. अनावश्यक वादविवाद टाळा. खर्च वाढण्याची शक्यता आहे. नकारात्मक विचार टाळा. आरोग्याची काळजी घ्या. विशेषतः पोटाच्या तक्रारी होऊ शकतात. जुनी कामं पूर्ण करा. सकारात्मक दृष्टी ठेवा आणि संयम ठेवा. तूळ राशी. ग्रहांची स्थिती सकारात्मक आहे. नोकरीत समाधानकारक स्थिती राहील. आज एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीची भेट होऊ शकते. प्रेमसंबंधांना नवा आकार मिळेल. आर्थिक लाभाचे योग आहेत. नव्या संधीकडे लक्ष ठेवा. कला व क्रिएटिव्ह क्षेत्रातील लोकांसाठी दिवस उत्तम असणार आहे. वृश्चिक राशी. आज तुमच्यावर कामाचा ताण असू शकतो. काही महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घ्यावे लागतील. आर्थिक व्यवहार जपून करा. कौटुंबिक वातावरणात थोडा ता ताण संभवतो. आरोग्याच्या तक्रारी उद्भवू शकतात, परंतु संध्याकाळपर्यंत परिस्थिती सुधारेल. संयम ठेवायला पाहिजे. धनुराशी. आजचा दिवस आनंददायक आहे. प्रवासाचे योग असून तीर्थक्षेत्राला भेट देता येईल. धार्मिक कार्यात सहभाग वाढेल. कामात उत्साह असेल. विद्यार्थी वर्गासाठी दिवस फलदायी आहे. प्रेम संबंधात विश्वास वाढेल. खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. मकर राशी. कामात प्रगती होईल, पण अति आत्मविश्वास टाळा. वरिष्ठांच्या सूचनांचे पालन करा. घरात शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा. आर्थिक स्थैर्य टिकून राहील. मानसिकदृष्ट्या थोडं अस्वस्थ वाटू शकतं. ध्यानधारणेचा सराव करा.
कुंभ राशी. नवीन योजना आखण्यासाठी उत्तम दिवस आहे. व्यावसायिक भागीदारी लाभदायक ठरेल. तुमच्या कल्पकतेचा उपयोग होईल. मित्रांशी भेट होईल. घरात आनंदाचे वातावरण राहील. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. आरोग्य तुमचे उत्तम राहणार आहे. मीन राशी. आज तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. कामात यश मिळेल. नातेसंबंध सुधारतील. आरोग्य चांगलं राहील. जुने प्रश्न सुटतील. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. संध्याकाळी स्वामींच्या नामस्मरणाने तुमचे मन प्रसन्न होईल. आजचा हा दिवस तुमच्या सगळ्यांसाठी शुभ असणार आहे. हे होते आजचे संपूर्ण राशीफळ. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.